मंडळी, akshay kumar हा बॉलिवूडचा खिलाडी म्हणून ओळखला जातो. नेहमी आपल्या हटके फिल्म्समुळे हा खिलाडी कायम चर्चेत राहतो. मात्र आता यावेळेस तो फिल्ममुळे नाही तर एका वेगळ्याच प्रकरणाने चर्चेत आलेला आहे. मंडळी, जशा त्याच्या फिल्म्स चर्चेत असतात तसं याच खिलाडी कुमारची मुंबईतील बरीचशी प्रॉपर्टी ही कायम चर्चेत असते. मात्र आता या akshay kumarने त्याच्या मुंबईतील बरीचशी प्रॉपर्टी विकल्याचं बोललं जातंय आणि या प्रॉपर्टी विक्रीच्या त्याच्या व्यवहारामुळे समस्त बॉलिवूडसह सामान्य माणसं देखील मंडळी चकित झालेली आहेत. कारण एकीकडे मुंबईत प्रॉपर्टी घेण्याचा ओढा वाढताना akshay kumarसारखा व्यक्ती आपल्या बहुतांश प्रॉपर्ट्या विकून नक्की देश सोडून चाललाय की त्याने येत्या काळातली आर्थिक मंदी ओळखलेली आहे का? akshay kumar इतकी 100-200 कोटीच्या वर असणारी प्रॉपर्टी तो विकत चाललेला आहे. तो खरंच कॅनडात चाललाय का हो, की यामागे कसली आर्थिक मंदीची कारणं आहेत? नक्की काय आहे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून मंडळी आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, गेल्या काही दिवसात अभिनेता akshay kumarने मुंबईतील बोरिवली, वरळी, लोअर परळ इथल्या काही प्रॉपर्टीज विकल्या आहेत आणि त्या गेल्या 7 महिन्यात त्याने या प्रॉपर्टीज विकल्या असून तो मुंबई सोडण्याच्या तयारीत आहे की काय असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. आता याच अभिनेता म्हणजे एकूण akshay kumarने गेल्या 7 महिन्यात मुंबईच्या रिअल इस्टेट मार्केटमध्ये 8 प्रॉपर्टी विकल्या आहेत. आता या सर्व प्रॉपर्टीतून त्याने 110 कोटी रुपये मिळवले. यामध्ये आलिशान अपार्टमेंट्स आणि बोरिवली, वरळी, लोअर परळ इथल्या कमर्शियल ऑफिस जागेचाही समावेश आहे. अक्षयने इतकी ही प्रॉपर्टी का विकली असा प्रश्न अनेकांना पडला. आता यावरून विविध प्रश्नही उपस्थित केले जात आहेत. अक्षय मुंबई सोडून दुसरीकडे राहण्याचा विचार करतोय की काय असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. आणि त्याने विकलेल्या या प्रॉपर्टी या कोणकोणत्या आहेत ते आता आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. मंडळी, akshay kumarने मुंबईतील बोरिवलीमधील 3 BHK apartment 21 जानेवारी 2025 रोजी 4.5 कोटी रुपयांना विकला होता. अगदी ओबेरॉय स्काय सिटी प्रोजेक्टमध्ये हा अपार्टमेंट होता आणि अक्षयने नोव्हेंबर 2017मध्ये 2.38 कोटी रुपयांना हे अपार्टमेंट विकत घेतलं होतं. अगदी वरळीमधील आलिशान अपार्टमेंट akshay kumar आणि त्याची पत्नी ट्विंकल खन्ना यांनी 31 जानेवारी 2025 रोजी त्या मुंबईतील वरळी इथल्या ओबेरॉय 360 वेस्ट प्रोजेक्टमधील आलिशान अपार्टमेंट विकलं. तब्बल 80 कोटींना ही प्रॉपर्टी विकण्यात आली आणि इमारतीच्या 39व्या मजल्यावर हे घर होतं आणि त्यासोबत 4 पार्किंग स्लॉटसुद्धा विकण्यात आले. अगदी मंडळी, बोरिवलीमधील त्या पूर्व इथला 3 BHK apartment या वर्षी मार्च महिन्यात अक्षयने विकला होता. तो विकला 4.35 कोटी रुपयांना. ओबेरॉय स्काय सिटीमधील अपार्टमेंट विकल्यानंतर आता त्यानं यामध्ये मंडळी 2 पार्किंग स्लॉटचाही समावेश केला होता आणि बोरिवलीमधील स्टुडिओ अपार्टमेंट मार्च महिन्यात त्याने त्या ओबेरॉय सिटीमधील ते सुद्धा विकलं होतं. आता अतिरिक्त एकत्रित अपार्टमेंटची किंमत 6.5 कोटी रुपयांना ती जात होती आणि ते सुद्धा त्यानं विकलं. 2017मध्ये खरेदी केलेली या दोन्ही मालमत्तातून गुंतवणुकीवर 89% त्याला परतावा मिळाला. आणि लोअर परळ इथलं कमर्शियल ऑफिस स्पेस मुंबईतील लोअर परळ इथल्या सगळ्या ह्या गोष्टी आणि त्या जागा त्यांना 8 कोटी रुपयांना विकल्या. आता ही जागा अक्षयने 2020मध्ये 4.5 कोटी रुपयांना खरेदी केली होती, त्यावर त्याला 65% परतावा मिळाला आहे. आणि मंडळी, बोरिवलीमधील आणखी एक प्रॉपर्टी akshay kumarने 16 जुलै 2025 रोजी त्यानं ती विकली, त्याच्यामध्ये त्याला 7.10 कोटी रुपयांना त्यानं ते विकलं आणि हे दोन्ही अपार्टमेंट त्यांनी 2017मध्ये 3.69 कोटी रुपयांना विकत घेतले होते. मंडळी, मात्र या सगळ्या akshay kumarच्या प्रॉपर्टीवरून एक बाजू अशी आहे की गेले काही दिवस आपल्या बांधकाम तसेच इतर क्षेत्रातील मंदी पाहता मुंबईतील अनेक बडे लोक आपल्या प्रॉपर्टीज विकत आहेत असं बोललं जातं. आता कारण गेल्या काही त्या महिन्यात बांधकाम क्षेत्रात एका बाजूला अनेक कामं जरी चालू असली तरी हे सेलिब्रिटीज आपल्या फ्लॅटचे व्यवहार करताना दिसत आहेत. आता याचं एक दुसरं कारणही असं आहे, ते म्हणजे देश सोडून जाणं. कितीतरी सेलिब्रिटीज दुबई व आपल्या इतर बाकीच्या देशात आता स्थायिक होत आहेत. शूट पुरते भारतात किंवा कुठेही जाऊन पुन्हा परदेशात जात असल्या ते दिसत असतं आणि बहुतांश सेलिब्रिटी असे व्यवहार आता करताना दिसत आहेत आणि मुंबईपासून लांब किंवा इतर देशात नव्या प्रॉपर्टीज घेऊन स्थलांतर करतायत किंवा तेथील नागरिकत्व ते घेत असतात. त्यात भारतीय लोक भारताचं नागरिकत्व सोडतानाचा आकडाही मोठा आहे. मात्र मंडळी, सेलिब्रिटींनी आधीच दुसरे देश गाठून आपल्या काही प्रॉपर्टीज ज्या भारतात आहेत त्या विकून परदेशात स्थलांतर केल्याच्या बातम्या आल्या होत्या. मात्र एकीकडे असंही बोललं जातं की हा व्यावसायिक गणिताचा भाग आहे. अगदी कमी किमतीमध्ये फ्लॅट घेऊन अक्षय कुमारने म्हणजे भरघोस किमतीला हे फ्लॅट विकून नफा कमवलेला आहे आणि ज्यामुळे त्याच्या व्यावसायिक त्याच्या नफ्यात वाढ झाली आहे. आता मंडळी, या सगळ्या प्रकारावरून एकच बाजू अशी आहे की आधी akshay kumar फिल्ममधून भरपूर पैसे कमवतोय, पण तरीही तो प्रॉपर्टीज विकतोय. याचं कनेक्शन मंडळी थेट मंदी व परदेशात स्थलांतरासंदर्भात जोडलं जातंय. अगदी akshay kumar असाही सर्वात जास्त बॉलिवूडचा म्हणजे बॉलिवूडला उत्पन्न मिळवून देणारा अभिनेता ठरलेला आहे आणि तसेच तो सरकारला कर सुद्धा वेळेत भरत असतो. तो जास्त फिल्म्सही करतो, त्यामुळे जर समजा फिल्म चालली नाही, जर निर्मात्याचं नुकसान झालं तर तो पैसेसुद्धा कमी करतो. यातच त्याने स्टंटमॅन म्हणून काम करणाऱ्या लोकांसाठी काही रक्कम तसेच मदत केंद्रही चालू करायचं ठरवलं होतं. आता त्यामुळे तो सोशली ॲक्टिव्ह सुद्धा असतोय. मात्र थेट अक्षय कुमारने प्रॉपर्टी विकल्यामुळे बॉलिवूडसह अन्य लोकांना यातून बरेच अर्थ निघतात असं बोललं जातंय. बाकी आता मंडळी, त्याच्या या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं? त्याने आर्थिक मंदी ओळखली आहे की व्यावसायिक गणित हे आहे सगळं? कमेंट करून आम्हाला जरूर सांगा. तसेच अशाच विषयासाठी विशेष बारीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.